भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उंब्रज तालुका जुन्नर येथे उत्साहाच्या वातावरणात साजरी केली. यासाठी बहुजन समाज पार्टीचे जुन्नर तालुका उपाध्यक्ष गणेश तानाजी अस्वार व गणेश किसन अस्वार यांनी सर्व ग्रामस्थांना एकत्र करून ही जयंती उत्साहात साजरी केली. उंब्रजचे सरपंच हिरामन शिंगोटे, उपसरपंच सुभाष हांडे, ग्रामपंचायत सदस्य प्रियंका हांडे, सदस्य आदित्य हांडे, उमेश दांगट, पोलीस पाटील राहुल हांडे, प्रवीण हांडे, सुभाष गायकवाड, अशोक खरात, वसंत खरात, निलेश राऊत, स्वप्नील राऊत, नंदू महाले, सतीश अस्वार, गणेश अस्वार, तालुका निरीक्षक रमाकांत खंडे, तालुका अध्यक्ष श्रीकांत कसबे, महासचिव मधुकर शिंदे, महिला आघाडी अध्यक्षा नंदा शिंदे, आर पी आय तालुका अध्यक्ष पोपट राक्षे, सामाजिक कार्यकर्ते संभाजी साळवे, सतीश कसबे, प्रवीण लोखंडे, गणेश वाघमारे उपस्थित होते. सकाळच्या सत्रात त्रिसरण पंचशील घेतली. संध्याकाळी बाबासाहेबांच्या प्रतिमेची मिरवणूक पारंपरिक वाद्यात काढली. मिरवणूक उंब्रज गावच्या सभामंडपात आल्यानंतर सभा घेतली. सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संभाजी साळवे यांची निवड केली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आंबेडकरांच्या जीवनावर मार्गदर्शन केले. उंब्रज गावच्या प्राथमिक शाळेचे शिक्षक विवेक हांडे यांनी उंब्रज गावातील वाडी वस्तीतील प्राथमिक शाळेतील मुलांना डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील माहिती दिली होती. ती त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली. यावेळी बालकांची उत्कृष्ट भाषणे झाली. बाबासाहेबांच्या जीवनावर अंगणवाडी ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या भाषणाने उपस्थित सर्व लोक प्रभावित झाले. यावेळी ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक L G Thate, A H Kerurkar, police अंमलदार आर के बोंबले, डी खेडकर उपस्थित होते. प्रकाश खरात, सुधीर अस्वार, अभिजित बरस, गणेश खरात, पंकज खरात, सुनील शिंदे, दिलीप हांडे, तंटामुक्ती अध्यक्ष उंब्रज, अतुल भोर, मेहमूद मनियार, शिवाजी अस्वार सर, मोहन घोडेकर, सीताराम रसाळ, संतोष भागवत, गणेश भागवत, गणेश शिंदे, अशोक अस्वार सर, दिलीप गुंजाळ, अनिल सुर्वे, सागर अस्वार, प्रतीक्षा अस्वार, मंगल तांबे, मीरा अस्वार, वैशाली अस्वार, सुनंदा खरात, ज्योती खरात, सुप्रिया खरात, मंगल शिंदे, शकुंतला भोर, सारिका अस्वार, रेणुका अस्वार, पूजा भोर, पूनम भागवत, प्राजक्ता अस्वार, संगीता शिंदे, स्वाती शिंदे, गौरी राऊत, शुभांगी राऊत, अक्षदा राऊत व आदी महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचालन संजय कठाळे, बाळासाहेब राजगुरू यांनी केले व कार्यक्रमाची सांगता झाली. बहुजनांचा आवाज, उंब्रज.
जास्त महत्वाचा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च विद्याविभूषित होते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. ते नेहमी म्हणायचे, शिक्षणासारखा दुसरा सर्वोत्तम गुरु नाही. या मतावर बाबासाहेब ठाम होते. एखाद्या समाजाची प्रगती साध्य करायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही.